दादा नमस्कार.
नमस्कार,
आज एक चांगला असा बैल आपण नवीन खरेदी आहे का काय करार आहे तो आपल्याला माहिती द्या आणि सर्वात आधी तुमची ओळख द्या.
मी रतन चांगो पाटील. हा बैल जो आहे स आज जो पळाला तो सन्नी रतन पाटील गावदेवी प्रसन्न सन्नी रतन पाटील सोनारपाडा यांच्या नावाने आणि दिलीप देवांश म्हात्रे देव देवांश दिलीप म्हात्रे या नावाने पळाला आहे. हा माझा मित्र राहुल मरडे, म्हणजे जे आमची बैला जी असतात ती संपूर्ण त्या त्याच्याकडे असतात. त्याच्यात आमचा हा मामा आहे. आता ब बरेच जणांची नावं नाही मला माहिती. एक आमचा अमर आहे, या यांचा हा बैल आहे. परंतु दोस्ती खात्यात माझ्याशी त्यांनी करार केलेला आहे का जिकडे जेव्हा पण इथे मुंबईमध्ये उतरणार तर आपल्या घरी उतरणार, कारण माझी जेवढी पण बैला ती त्यांच्याकडे असतात. आणि माझा शौक जो त्यांनी आज पुरा केला आहे त्याबद्दल मरडे गावाचा आणि त्यांच्या मित्रपरिवाराचा मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा हा आज विजय जो झाला आहे हा गावदेवीला आमच्या आम्ही सु सुपित करतो.
समर्पित करतो. बरोबर आहे. आजच्या विजयाबद्दल सांगा ना, बैल कुठला पायऱ्यामध्ये पळवला आणि आपल्या बैलाचं नाव सांगा.
हा हा मा आम आमचा बैल हा सुंदर आहे. या बैलाचं नाव सुंदर आहे. आणि पै पैरा याच्यामध्ये आकाश राऊत म्हणजे जो त्यांनी आम्हाला पैरा दिला तो सुद्धा पैरा या आमच्या मामाच्या थ्रूनी म्हणजे घाटावरूनच केला. माझी मा त्याची दोस्ती आहे, त्यांच्या वडिलांपासून दोस्ती होती मोहन राऊतची, पण त्यांनी आज बापाचा एक मला इथे पहिल्यांदा आल्यानंतर कोणी देत नाही, परंतु आकाश राऊतनी जो मला बैल एका शब्दावरती आणि लगेच का सांगितलं का काका त्याच्या घरची बैलं सोडून म्हणजे थांबून बसून थांबून त्यांनी ते मला मला पैराला दिला, त्याबद्दल त्याचे देखील मी आभार मानतो.
बरोबर आहे. म्हणजे आका दादांचा मल्हार पळाला तुमच्या सुंदरसोबत, तर अतिशय चांगला बैल पळतोय तो पण वासरू.
मल्हार मल्हार पळाला.
आणि सुंदरच्या विषयी माहिती द्या ना, सुंदर किती दाते, वय किती आहे त्याचा तो?
सुंदर हा दोन दुसरा आहे. किती वय किती असेल? तीन अडीच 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 वर्षाचा आहे. हा बैल जो जेव्हा मा माझ्या मित्रांनी घेतला त्यावेळेस त्याला एकवीस लाख रुपयाची किंमत सांगितली होती, पण त्या त्यांनी जे घेतलं घेतलं म्हणजे मामांनी जो एक एक दिवसाचा संभव करून साडे सोळा लाखाला घेतला. आणि मला त्यांनी तेव्हाच सांगितलं का शेठ तुम्ही या, तुमच्या नावाने हा कागद बनवतो. मी बोललो माझ्या नावाने नको, कारण मी मी त्यावेळेस त्यांना पैसे एक रुपया दिलेला नाही, तर कशाला माझ्या नावाने बनवायचं. मग बोलतो मुंबईला तुमच्याच नावाने पालणार आणि ही मला शाश्वती आहे का माझ्याकडे आजसुद्धा रुपया नाही घेता. ज्या वेळेस मागच्या वेळेस त्याला पन्नास हजार रुपये देत होते वैदीचे, पण मुंबईमध्ये उतरवलं नाही, कारण का मी होतो प्रयागराजला. प्रयागराजला असल्या कारणाने त्यांनी कुठल्याही परिस्थितीत मोह नसताना याला बोलतात दोस्ती, आणि त्यांनी ते माझा माझा जो मान ठेवला त्याबद्दल पुन्हा एकदा मी मरडे गावाचा आभारी आहो.
आभारी राहत. नक्कीच. म्हणजे बघा ना, कुठेतरी एक विश्वास असतो माणसावर आणि आज तुम्ही पण या क्षेत्रामध्ये भरपूर वर्षामध्ये आहात.
हां
आज अ, स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांच्या स- सोबत तुमचा संबंध होते, तर एका शब्दावर तुम्हाला आकादादांनी हा बैल पैऱ्यासाठी त्यांचा दिला.
हां आकाश बैल दिला.
गाडी कशी पळाली काय सांगाल?
गाडी सुंदर पळाली, पण माझा एकच विषय होता का सामनीची गाडी जी आहे ती सुद्धा समोर नाही यायला पाहिजे होती. समोर आल्यावरती काय आहे कसं पलतं, आता ती गाडी आपल्या मागे आल्यानंतर आपण असं बोलू शकत नाही, ती पण गाडी पळणारी आहे.
बरोबर आहे,
का ती काय गाडी कमजोर नाही, ज्या ज्या अर्थी त्यांनी आपल्यावरती एक गोंड्यावरती फिरवं म्हणजे कम कमजोर नाही, पण त्या ती गाडी सामन्यात यायला पाहिजे होती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला समजलं असतं का काय आपला बैल किती, त्या त्यांचा बैल किती वस्तू येते.
आपला बैल किती पळतोय, बरोबर आहे. बरोबर. आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनुसार जे आपल्या मुंबईमध्ये पालण्यासाठी आपला करार असतो, त्या करारचं पेपर आपण जमा केले का संघटनेवर?
मा संघटनेमध्ये केलेले आहेत, माझ्याशी करार झालेला आहे आणि करार केलेला आहे म्हणजे जेव्हा पण बैल मुंबईमध्ये उतरेल तेव्हा हा माझ्या नावानेच पडले.
अ, अजून काय बोलाल, मुंबईचा खेळ कसा चाललाय आपला, काय बोलाल?
मुंबईचा खेळ चांगला आहे, परंतु फक्त काय माहिती आहे का, कुठल्याही परिस्थितीत जे मोठे खेळाडू आहेत मी त्यांना रिक्वेस्ट करेन सर्व खेळाडूंना का बाबा आपण मोठे खेळाडू हो ना तर आपणच जे काय नियम केले ते मोडू नये.
बरोबर आहे,
जे काय नियम जर छोटे खेळाडूला आहेत तर आपल्याला पण लागू लागू असले पाहिजे, असं मी कमिटीलाही सांगेल.
लागू आहेत, बरोबर आहे,
आम्ही कमिटीच्या आज मला मला देखील तेवीस वर्ष झाली या क्षेत्रात.
बरोबर आहे,
माझा बब्या आज पण जिवंत आहे. ज्या ज्या बब्याने मला शोक लावला तो आजही त्याच्याजवळ आहे आणि तो असाच सांभाळतो.
बरोबर आहे,
पण तेवीस वर्ष झाली बब्याला, ज्या बब्याने मला शोक लावला तो आज पण माझा आहे. म्हणून या क्षेत्रात मला त्या बब्याच्या मुलं आणि चॉकलेट होता त्यांच्यामुळं हा मला शौक लागला.
बरोबर आहे, म्हण बरोबर आहे.
आणि त्यामुळे आता या त्याच्यात त्यांनी माझं नाव केलं होतं पहिल्यांदा बब्या आणि बब्या आणि म्हणजे मला बब्या आणि चॉकलेटचे मालक म्हणून आम्हाला दिलीप म्हात्रेला आणि मला ओळखायचे.
ओळखलं जातं, ओळखलं जातं.
गाडी जर गेले तर आम्हाला रतन शेट किंवा दिलीप म्हात्रे शेट कोणी बोलत नव्हतं, बब्याचे मालक आले असे असे बोलायचे.
अ, बबे आणि चॉकलेट मला वाटतं खूप मोठी प्रसिद्ध बैलं आपल्या दावणीला घडून आता पण आहेत ती, पण आता कुठेतरी सुंदर पण एक आपलं नाव चालवण्यासाठी आपण अ, करार केलेला आहे.
हो,
कसं बघता भविष्य सुंदरचा?
माझा मी एवढा खुश आहे की मी त्या काय त्याची म्हणजे काय बोलतो ती गणना करू शकत नाही.
बरोबर आहे,
त्यांनी आज जो माझं नाव केलं आहे ती मी गणना करू शकत नाही. माझा मुलगा आजपर्यंत कधी शर्तीत आला नव्हता, पण आज सुंदर सडी हा माझा मुलगा आहे सनी, ज्याच्या नावाने असतो सनी रतन पाटील, आजपर्यंत हा पहिल्यांदा सर्व लोक म्हणजे गावची पोरं वगैरे किंवा देसाई देसाईचे सर्व मुलं आले आणि सांगितलं की आज तू यायलाच पाहिजे.
बरोबर आहे. हम्म.
आज सुंदर आलाय म्हणून तो पहिल्यांदा आज अड्ड्यामध्ये आलाय.
अ, जसं मला वाटतं सोनारपाडे गावाचं नाव अ, अतिशय चर्चेत राहतोय तो सोन्यामुळं, सोन्यामुळं नंतर त्यानंतर आपल्या दावणीला एक पाखऱ्या पण आहे, आपला सोनारपाडचा वरदान पण आहे, आता सुंदर पण आलेला आहे.
हो हो
काय बोलाल आपल्या गावाचं नाव होतंय?
हां, आम्हाला गावाचं नावाचा गावाचाच अभिमान आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचे चार चार जरी आम्ही एकत्र अलग असलो तरी एकत्रच आहे. कारण का जे जेव्हा पळतो तेव्हा पहिली गावदेवीचं नाव असतो, गावदेवी प्रसन्न असतो आणि मग नंतर एकामेकाच्या मुलाचं नाव असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता ड्रायव्हरविषयी सांगा ना, कोण बसवले ड्रायव्हर?
आता ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर बसला ना, सूरज आणि हा मामा, हे बैलाला हे मामा म्हणजे आम्ही मामा बोलतो त्यांना, ते हाकलतात. आणि याला सांभाळायचा बोलला तर आमचे बसकी बात नाही, अमर आहे.
बरोबर आहे.
मा मामा नाव काय? सुधीर, अनिकेत, हे हे सांभाळू शकतात, म्हणजे पकडू शकतात. तुषार म्हणजे योगेश आहेत, बाई अशी पाच सहा जणांची टीम आहे.
टीम आहे पाच सहा जणांची.
ते त्यांना त्या या बैलाचा जो आहे म्हणजे जो सोडा सोडायची बोलले, सुट्टी मेकर बोलले तर ते ते आहेत. तसंच आमच्यामध्ये जी सुट्टी मेकर जे आहेत तो आमचा भोईर माझा भाचा आहे मेघनाथ संकेत आहे. तसा माझा म्हणजे नात नातू म्हणजे भावाचा पोरगा आहे हिमेश आणि विशाल आहे, म्हणजे ब बरीच पोरं आहेत अशी, बाया आहे आमचा, म्हणजे यांची नावं मी लवकर, कारण कारण त्यांना मी मला बाला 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 बोलवायची सवय लागले, त्याच्यामुळे त्यांची नावं लवकर येत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हा, आता तुम्ही जो नाद जोपासला, आता तुम्ही सांगता गेले पस्तीस वर्षापासून मी या नादामध्ये आहेत, आता ही सर्व यंग जनरेशन आहे, तर यांच्यासाठी काय मेसेज असेल की याही कसा खेळ करावा, तुमच्या तुमचा एक आदर्श घेऊन तुमच्याच बरोबरच्या मुलं.
माझा एकच म्हणणं आहे, बैलगाड्या क्षेत्रामध्ये ज्यांनी पण उतरावा, ज्यांनी पण खेळ खेळ हा खेळ झाला पाहिजे, इथे भांडणं नाही झाली पाहिजे. आपण हा जनावर नंदी नंदी आहे, या नंदी नंदीला आपण त्या ठिकाणी जेव्हा आणतो किंवा तो आपलं नाव करतो, त्याच्यामुळे आपलं नाव होतो, तर हे भांडणं करण्यासाठी खेळ नाही आहे हा.
बरोबर आहे.
मग मला तेच सांगायचं आहे सर्वांना, जे पण कोणी मोठे शेक शेकडो सॉरी त्यांना असं सांगा मला सांगायचं आहे का आपण खेळ का करायला यायचं इथे, भांडणं करून काय फायदा आहे? मग भांडणं नाही करता भांडणं जे करायचे असेल ते आपल्या रोडच्या पलीकडे ठेवायची, आणि जे काय असं असेल आपला, आपण सगळं मित्र दोस्त परिवार असं वागलो पाहिजे.
बरोबर आहे.
बघा आज आज माझ्याकडे आहे, उद्या त्यांच्याकडे असेल,
हो बरोबर आहे.
तर असा खेळ झाला पाहिजे. आता जे ड्रायव्हर आहेत ते ड्रायव्हर पण जीवाचे प्राण करतात, आज त्यांचा पण जीव धोक्या धोक्यात असतो.
बरोबर आहे.
तर असं कधी होऊ नये का डा या ड्रायव्हरने का हकलला, त्या ड्रायव्हरने का नाही नाही हकलला म्हणून त्यांना काय आपण बसवतो ना त्यांना बसवतो ड्रायव्हर लोकांना आणि नंतर शिवा देतो, ते काय बरोबर नाही.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न घेतो, बैल पण पळून आलाय, त्याला पण विश्रांती पाहिजे. आपल्या मुंबईमध्ये ना एक चांगला आता जे आयोजक असतात ना, याही चांगलाच निर्णय घेतला आहे. प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर ना एक सन्मान चिन्ह दिलं जातं आपल्याला. कुठंतरी बघा मैदानामध्ये गेल्यानंतर आपली गाडी झाली, गाडी झाल्यानंतर काय आठवण राहतो तो सन्मान चिन्ह, याच्याबद्दल आयोजकांविषयी काय बोलाल तुम्ही?
हे हा सुंदर असा निर्णय घेतला आयोजकांनी, कारण सन्मान चिन्ह हा पहिला होता. आम्हाला माहीत आमच्या मामाच्या गाड्या पळायच्या तेव्हा आम्ही आम्ही बरोबर जायचो, त्या त्या गाड्यांच्या मागे मागे जायचो, म्हणजे लहान असताना या मुलांच्या एवढं असेल तेव्हा आम्हाला कलिंगडची का काप भेटली म्हणजे भरपूर झाली. तेव्हा गोंडा ब बकडा आणि मोठा म्हणजे मेंढा, मेंढ्यावरती शर्यत म्हणजे सर्वात मोठी शर्यत असायची.
बरोबर आहे.
नाहीतर मग काय असायचे त्यावेळेस ते कलशा असे भांड्या भांडे भांडे असायचे आणि गोंडा म्हणजे बैलाला गोंडा मिळाला म्हणजे समजायचे का बैल जिंकून आला हा गावामध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे. तो आठवण म्हणून राहायचा. बरोबर आहे.
चालेल, जास्त वेळ नाही घेत. अ, चांगलासा गुलाल घेतला. सर्वात आधी तुम्हाला अभिनंदन. आणि असं तुमचं नाव करो, जसं सोनारपाडा गावाचं नाव अतिशय चांगला असं चर्चेत राहतोय, तसं सुंदरचं आता पुढचं काही नियोजन सांगू शकता का तुम्ही? का बैल थांबणार आहे का जाणार आहे?
नाही नाही, बैल थांबणार आहे, म्हणजे दो दोन अजून अड्डे अजून थांबणार इथे.
दोन मैदानं पळणार आहे.
हां, अजून पा पाळणार, कारण का शेवटी तिकडे पण अड्डे आहेत, तर तिक तिकडे पण आणि हवामान त्याला बदली करण्यासाठी तो तिकडे जाणार, कधी इकडे येणार.
बरोबर आहे.
काही गोष्टी आता एवढे सर्व घरदार सोडून आपल्याकडे येतात, तर त्यांचा पण घरदार आहे, त्यांना पण जायला पाहिजे ना.
बरो बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा.
आणि तुम्ही आमच्या सुंदरबद्दल जी माहिती विचारल्यावर त्याबद्दल तुमचं देखील आम्ही धन्यवाद मान मानतो.
चालेल चालेल.
आणि असाच आमच्या सुंदरचं नाव हो ज म्हणजे महाराष्ट्रात तर झालेलाच आहे. महाराष्ट्रात पाच फायनल फायनल घेऊन आलाय, पाच फायनल घेतल्यापासून पाच फायनल घेतलं, सलग पाच पा पाच फायनल घेऊन आलाय आणि सहावा बिंजोरला इथं पहिल्यांदा मुंबईत उतरलाय आणि पहिलाच गुलाल घेतलाय.
पाच फायनल झाले ते. पहिला गुलाल घेतला. बरोबर आहे. अ, अभिनंदन तुम्हाला आणि अशीच कारकिर्दी नेहमी करत राहा तुम्ही.
गावदेवी माते की बस.